महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये सरदार परिवारांनी आपल्या सम्यक श्रद्धेमधून एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. निमित्त आहे दिवंगत दशरथ बाबा सरदार यांचा प्रथम स्मृतिदिन या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. बाबांच्या निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंध यांना सुगती प्राप्त होण्यासाठी बाबांच्या जाण्यामुळे सरदार परिवारांच्या जीवनामध्ये, परिवारामध्ये जे दुःख उत्पन्न झालेलं आहे ते दुःख बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने, त्यांच्या स्वतःच्या कुशलकर्माच्या बलाने पूर्णपणे नष्ट होण्यासाठी परितदेशना धम्मदेशनेच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं. या निमित्ताने उपस्थित सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत असीम मंगलमैत्रीची भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज स्मृती दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti tesaṃ vūpasamo sukho. सर्व काही अनित्य, नश्वर, क्षणभंगुर आहेत. जन्मास येणारा प्रत्येक सत्व, प्रत्येक मनुष्य एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होत असतो. हा निसर्गाचा नियम आहे आणि त्यामुळे निसर्गाच्या नियमाला अनुसरून बाबा सुद्धा परिवारामधून निघून गेले. जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे आणि त्यामुळे जन्मास येणारा प्रत्येक सत्व, प्रत्येक मनुष्य या संसारामधून निघून जात असतो. आणि त्यामुळे भगवंताने महत्त्वपूर्ण सिद्धांतापैकी एक अनित्यवादाचा सिद्धांत तो सांगितला. सर्व काही अनित्य आहे, नश्वर आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे असं भगवंतांनी म्हटलं.
मानवी जीवन वेगवेगळ्या प्रकारच्या दुःखाने भरलेलं आहे आणि त्यामुळे अनेक प्रकारचे दुःख मनुष्याच्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. अनात्मा नावाचा सिद्धांत भगवंताने सांगितला. आत्मा वगैरे काही नाही असं भगवंताने म्हटलं. मानवी मन आणि मनाच्या द्वारा मनुष्य जे काही कर्म करत असतो त्याद्वारा तो सुख आणि दुःख आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत असतो आणि त्यामुळे मनुष्याचं मन अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जीवन जगत असताना सुख आणि दुःख आपल्या जीवनामध्ये सातत्याने प्राप्त होत असते, परंतु केवळ दुःखच भगवंताने सांगितलं नाही, तर भगवंताने त्या दुःखाला नष्ट करण्याचा उत्तम, योग्य आणि श्रेष्ठ मार्ग सुद्धा सांगितला, ज्याला जीवन जगण्याचा मार्ग, दुःखमुक्तीचा मार्ग, शीलाचा मार्ग, सदाचाराचा मार्ग असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे मानवी जीवनामध्ये दुःखाचे कारण शोधणे आणि त्या दुःखाच्या कारणाला पूर्णपणे नष्ट करणे हे ज्ञानी मनुष्यांचं लक्षण असते, प्रज्ञावान मनुष्यांचं लक्षण असते. जो मनुष्य बुद्धिमान आहे, ज्ञानी आहे, प्रज्ञावान आहे, चांगलं काय आणि वाईट काय, आपल्या हिताचं काय आणि आपल्या अहिताचं काय, काय केल्याने आपल्याला सुख लाभते आणि काय केल्याने आपल्याला दुःख प्राप्त होते, याचं ज्ञान ज्या मनुष्याला असते त्याला भगवंताने प्रज्ञावान मनुष्य असं म्हटलं आहे. अंधश्रद्धा असेल, कर्मकांड असेल, ईश्वरवाद असेल किंवा अन्य प्रकारच्या ज्या काही चुकीच्या संकल्पना आहेत त्या संकल्पनेला अनुसरून जर मनुष्य जीवन जगत असेल तर असंख्य दुःख मनुष्याच्या जीवनामध्ये निर्माण होत असते. आणि त्यामुळे भगवंताने मानवी मन आणि मनाला परिशुद्ध करण्याचा मार्ग सांगितलेला आहे. अनित्य त्यापैकी अत्यंत महत्त्वपूर्ण असा सिद्धांत आहे. भगवंत असे म्हणतात की मानवी जीवनाला आपण समजून घेतलं पाहिजे. जे आपलं हे जे जीवन आहे या मानवी जीवनाला जर आपण समजून घेतलं तर कशा प्रकारचं आपण जीवन जगावं हे आपल्याला समजत असते. कारण असंख्य लोक स्वप्नाच्या दुनियेमध्ये जीवन जगत असतात. एकदा प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की मला दीर्घ आयुष्य प्राप्त होणार आहे, मी दीर्घ आयुष्य जीवन जगणार आहे असं मनुष्याला वाटते किंवा मनामध्ये मनुष्य तशी धारणा धरत असतो. कारण मी सुदृढ आहे, मी बलवान आहे, माझ्याकडे धनसंपदा आहे आणि त्यामुळे जीवनामध्ये येणारे जे काही संकट आहे त्या संकटाला सुद्धा मी नष्ट करणार, नाहीसं करणार अशी भावना एक मनुष्याच्या चित्तामध्ये असते. परंतु भगवंत असे म्हणतात की हे सर्व काही असत्य आहे.
आणि त्यामुळे मनुष्याच्या जीवनाचा तर बिलकुल भरोसा नाही असं भगवंताने म्हटलं. कधी केव्हा कुठे काय होईल हे काही सांगता येत नाही. आणि त्यामुळे जेवढं मिळालेलं आयुष्य आपल्याला असतं तर त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण नेहमी चांगल्या प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. एक वेळचा प्रसंग बघा, मी नेहमी सांगतो. श्रावस्तीमध्ये भगवंत वास्तव्य करत होते आणि भिक्षाटन करण्याच्या उद्देशाने जेव्हा नगराच्या बाहेर निघत असतात तर राजगृहाचा एक व्यापारी व्यापार करण्यासाठी श्रावस्तीमध्ये येत असतो. आणि श्रावस्तीमध्ये आल्यानंतर तो असा विचार करतो की आता मी खूप चांगल्या प्रकारचा व्यवसाय करणार आहे आणि नफा कमावणार, नफा करून मी माझ्या गावी निघून जाणार आहे. आणि अचानकपणे निसर्ग तेव्हा पूर्वीच्या काळामध्ये कधी केव्हाही पाऊस पडत असे, तर पाऊस सुरू झाला. पावसाळा दिवसाच्या पूर्वी काही दिवसापूर्वी तो जात असतो आणि तो विचार करतो की अरे पावसाळा तर फार लवकर सुरू झाला आणि आता तर आपला व्यापार काही व्यवस्थित होणार नाही आणि त्यामुळे आपण इथे 4 महिने राहूया आणि पुन्हा आपला व्यापार आपण खूप चांगल्या प्रकारे करू, असा तो विचार करत असतो. असा विचार केल्यानंतर भगवंत संसारामध्ये रोज या संपूर्ण सृष्टीचा आपल्या ज्ञानाने चित्ताने अवलोकन करत असत की आज कोणता मनुष्य धम्मलाभ करून घेणार आहे, कोणत्या मनुष्याचा आज मन परिवर्तन होणार आहे. कारण एका व्यक्तीसाठी भगवंताने देशना दिलेली आहे, असंख्य लोकांसाठी भगवंताने देशना दिली आहे. एखाद्या मनुष्याचं जर मन परिवर्तन होत असेल, तो धम्मामध्ये प्रतिष्ठित होत असेल, तर भगवंत त्याला उद्देशून देशना करत असत. आणि त्यामुळे भगवंत स्मितहास्य करतात. हा व्यापारी जेव्हा त्याच्या मनामध्ये विचार करतो, भगवंत त्याच्या चित्तातील विचार आपल्या चित्ताने, कारण भगवंत परचित्तज्ञानी असतात, तर ते जाणतात आणि स्मितहास्य करतात. तर स्मितहास्य केल्यानंतर आनंद भंतेंना विचार येतो की अरे भगवंताने स्मितहास्य का केलं? कारण भगवंत तर कारणाशिवाय कधी हसत नसतात. तर विचारता आनंद की भंते भगवान आपण का हसलात? तर भगवंत म्हणतो की आनंद, तो जो व्यापारी म्हणजे व्यापार करत आहे तो असा विचार करत आहे की मी 4 महिने इथे राहील, पुन्हा माझा व्यापार करेल आणि पुन्हा मी नफा कमवून माझ्या घरी निघून जाईल. परंतु आनंद, या व्यापाऱ्याचं आयुष्य फक्त 7 दिवसाचं आहे. 8व्या दिवशी तो मृत्यूला प्राप्त होणार आहे.
आठव्या दिवशी हा मृत्यूला प्राप्त होणार आहे आणि विचार हा करतो की 4 महिन्यापर्यंत मी इथे राहील, पुन्हा व्यापार करेल, नफा घेऊन मी घरी निघून जाईल. परंतु याला तर माहीत सुद्धा नाही की 4 महिने हा जगेल की नाही. हा तर 7 दिवसात याचं आयुष्य आहे, परंतु हा मात्र असा विचार करत आहे. तर आनंद भंते म्हणतात की भगवान मग काय करू? भगवंत जा त्याला सांग. त्याच्याकडे आनंद भंते जातात आणि विचारतात त्याला सर्व नियोजन. तर तो सांगतो, तो म्हणतो अरे तुझं आयुष्य तर एवढं आहे का, तुला माहीत आहे का? तर तो म्हणतो हो, माझं आयुष्य तर एवढं आहे, कारण मी सुदृढ आहे, मी बलवान आहे, माझ्याकडे धनसंपदा आहे, मी आरोग्य संपन्न आहे आणि त्यामुळे मला आयुष्य लाभणारच आहे. तर आनंद भंते म्हणतात की असं नाही, तू भगवंताला विचार जाऊन. भगवंत असे म्हणाले की तुझं आयुष्य फार अल्प आहे. तो भगवंताकडे येतो आणि भगवंताला विचारतो. भगवंत सांगतात की हो, तुझं दीर्घ आयुष्य नसून केवळ तुला 7 दिवसाचं आयुष्य लाभणार आहे. 8व्या दिवशी मात्र तू मृत्यूला प्राप्त होणार आहे. असं म्हटल्याबरोबर परचित्त ज्ञानी भगवंत असतात. दुसऱ्याच्या चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या विचाराला भगवंत जाणत असतात. त्यांच्यामध्ये तेवढी प्रज्ञा असते, तेवढं बल असते. जर आपल्याला जर समजा कोणी सांगितलं, कोणी म्हटल्यापेक्षा डॉक्टरनी सांगितलं की तुमचं आता फक्त 7 दिवसाचं आयुष्य आहे, 8व्या दिवशी तुम्ही मरणार आहे, काय करसाल? आपल्याला जर असं तेवढी प्रज्ञा जर आपली विकसित असेल तर आपण पुण्यकर्म करण्याचा विचार करेल, पण तिथं काही प्रज्ञा कामाची येत नाही. ऐक नाही, तिथे मनुष्याला वाटते की अरे आता काही खरं नाही. ऐक नाही, मनुष्य मग रडेल, आक्रोश करेल, क्रंदन करेल, कारण मृत्यूला मनुष्य भीतो ना. ऐक, मृत्यू शब्द कानावर जरी आपला पडला तरी बघा मनुष्य एकदम भीत असतो. ऐक, सुचत नाही मनुष्याला. लोक म्हणतात काही सुचत झालं मला, ऐक, कारण असंख्य वर्षापासून आपल्या मनावरती ते मृत्यूचे संस्कार बिंबलेले असतात. मृत्यू हा वाईट असतो, मृत्यू मृत्यू मृत्यू. पण भगवंत असे म्हणतात की मृत्यू तर सत्य आहे ना. जीवनातील सर्वश्रेष्ठ सत्य जर कोणतं असेल तर ते म्हणजे मृत्यू आहे. येणार म्हणजे येणार, मग तो गरीब असू द्या, तो श्रीमंत असू द्या, तो लुळा असू द्या, पांगळा असू द्या, दुबळा असू द्या, देशातला विदेशातला, या सृष्टीवरचा कुठलाही मनुष्य असू द्या, मृत्यू त्याला एक दिवस येणारच आहे, हे सत्य आहे. परंतु या सत्यापासून मनुष्य मात्र पळून जातो, या सत्यापासून मनुष्य परावृत्त होतो, दूर जात असतो आणि त्यामुळे मनुष्य भीतो, मनुष्याला भीती वाटत असते. तर मनुष्य मृत्यू हा शब्द ऐकला की आक्रोश करतो, दुःख करतो, शोक करतो, भय करतो. भगवंत असे म्हणतात की या सत्याचा आपण स्वीकार केला पाहिजे. एखाद्या मनुष्याला असं वाटेल की जाऊ द्या, ठीक आहे, मृत्यू तर मृत्यू, डॉक्टरनी सांगितलं, चला नातेवाईकांना फोन करू द्या, ऐक ना, आप्तेष्टांना बोलू द्या, पाहुण्यांना बोलू द्या, ऐक ना. असं कधी कधी काही काही मनुष्याला वाटेल की चला आता थोडे दिवस आहे तर मग बोलून चालून मरू द्या. खाणाऱ्या मनुष्याला वाटेल 7 दिवस राहिले आता, चांगलं चांगलं खाऊ द्या. कोरोनाच्या काळामध्ये लोकांनी तेच तर केलं, ऐक ना, चांगलं चांगलं करून खाण्याचे, कारण आपण लोकांना भरोसा नव्हता कोरोनाच्या काळामध्ये, कधी कोण मरेल, ऐक ना, कोण कधी जाईल याची बिलकुल शाश्वती नव्हती. आणि त्यामुळे लोक खाऊन पिऊन, खाणे पिणे खाऊन पिऊन मरावं असं लोक म्हणतात, कारण जीवनाचा काही भरोसा नाही लोकांना असं वाटतंय. काही काही लोकांना असं वाटेल, भांडणं करणाऱ्या लोकांना जरा भांडण करून घ्या म्हणते म्हणून, आहे का हे जरा आता काढू द्या म्हणून, आहे का ना, वैरत्व दुश्मनी काढू द्या, आता जेवढे दिवस आहे तेवढे दिवस जे होईल ते होईल पाहून घेऊ. काही लोक असा विचार करतील, चिंतन मनन करतील, ज्ञानी लोक असा विचार करतील की नाही, 7 दिवस आहे तर चला 7 दिवसामध्ये चांगले कर्म करू, कुशल कर्म करू, पुण्यकर्म करू. तर तो भगवंताला प्रश्न करतो की भगवान मी काय करू मग आता? भगवंत म्हणतात की तुला तर संधी आहे, म्हणजे 7 दिवस तुझ्याकडे संधी आहे, या 7 दिवसामध्ये तू खूप खूप काही करू शकतो. तो हुशार असतो, बुद्धिवान असतो. क्षणामध्ये तो भगवंताला म्हणतो की भगवान, 7 दिवसाच्या भोजनाचं निमंत्रण भिक्खू संघासह आपण स्वीकारावं. आणि 7 दिवस बघा तो खूप चांगल्या प्रकारचे कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, भिक्खू संघाला दान पुण्य आदी देतो आणि 8व्या दिवशी तो मृत्यूला प्राप्त होत असतो. मग 8व्या दिवशी मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर भंते आनंद विचारतो की भगवान, तो दुर्गतीला गेला का सुगती गेला? भगवंत की आनंद, जर ज्याचं चित्त म्हणजे धम्मश्रवणामध्ये होतं, ज्याचं चित्त कुशल कर्म करण्यामध्ये, पुण्यकर्म करण्यामध्ये, चांगलं कर्म करण्यामध्ये होतं, तर असा मनुष्य दुर्गतीला कसा जाईल? असा मनुष्य नक्कीच सुगतीला जाईल. कारण मनुष्याचं जे चित्त आहे, म्हणजे मृत्यूच्या समयी मनुष्याच्या मनाची मानसिकता जशी असेल तशा प्रकारचं मनुष्याला सुख आणि दुःख मृत्यूच्या नंतर सुद्धा प्राप्त होत असते, ज्याला आपल्या भाषेमध्ये सुगती आणि दुर्गती असं म्हटलं आहे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणजे की त्याचं चित्त तर प्रसन्न होतं, आनंदी होतं आणि त्यामुळे तो सुगतीला प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणजे की जीवन हे अनित्य आहे, नश्वर आहे, क्षणभंगुर आहे. कधी कधी मनुष्याला असं वाटतं की मी, माझं आणि माझ्यासाठी, मी असा आहे, मी तसा आहे, हे सर्व काही माझं आहे, हे माझ्यासाठी आहे, अशा प्रकारचं चिंतन मनन मनुष्य करत असतो. 3.5 हाताच्या कायेला, 3.5 हाताची ही जी आपली काया आहे, या कायेच्या प्रती मनुष्याला फार आसक्ती असते, फार मनुष्याला लोभ असतो आणि या लोभाच्या द्वारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे कर्म करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये ही जी सत्यता आहे, तर ही सत्यता आपल्याला स्वीकारता आली पाहिजे. हे सत्य जर आपण स्वीकारलं, या सत्याला जर आपण जाणलं, या सत्याला जर आपण समजून घेतलं, तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख प्राप्त होत असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की ही जे कायानुस्मृतीची भावना आहे, तर ही कायानुस्मृतीची भावना आपण नेहमी आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. आपण मरणधर्मी आहोत हा भाव आपल्या जीवनामध्ये असला पाहिजे, आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आपण याचं चिंतन मनन केलं पाहिजे, कारण मनुष्य हा मरणधर्मी आहे. याचं चिंतन जर आपण केलं रोजाने रोज, तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख प्राप्त होत असते. राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या आदी जे काही विकार मनुष्याच्या चित्तामध्ये निर्माण होत असतात, या सर्व प्रकारच्या विकाराला नष्ट करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण रागाला भगवंताने अग्नी असं म्हटलं आहे, द्वेषाला भगवंताने अग्नी असं म्हटलं आहे, मोहाला भगवंताने अग्नी असं म्हटलं आहे. अग्नीचा स्वभाव धर्म आहे स्वतः जळणे आणि इतरांना जाळणे. आणि त्यामुळे रागाने भरलेला मनुष्य, द्वेषाने भरलेला मनुष्य, मोहाने भरलेला मनुष्य आपल्या जीवनामध्ये असंख्य दुःखाला प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे सातत्याने आपल्या जीवनामध्ये कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. हे 3.5 हाताचं शरीर बघा आपलं नश्वर आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. पण तरी सुद्धा मनुष्य हे शरीर नश्वर जरी असेल, परिवर्तनशील जरी असेल, जसं आपलं शरीर हे 6 आयतनाने बनलेलं आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. 12 प्रकारचे आयतन भगवंतांनी सांगितले आहे. ही बाह्य 6 प्रकारचे आयतन आणि आंतरिक 6 प्रकारचे आयतन असे 12 प्रकारचे आयतन भगवंतांनी सांगितले आहे. म्हणजे 6 आयतन आणि त्यांचा जो स्वभाव धर्म आहे, या स्वभाव धर्माला आपण स्वीकारलं पाहिजे, या स्वभाव धर्माला आपण जाणलं पाहिजे. एक वेळचा प्रसंग हा उपदेश करत असताना भगवंतांनी अनित्यवाद समजून सांगत असताना, म्हणजे हे आपलं जीवन आहे, कधी तर खरं तर आपण या जीवनाला समजूनच घेत नाही आहे. आणि त्यामुळे या आयतनांचा अभ्यास आपण आपल्या जीवनामध्ये म्हणजे केला पाहिजे. जसं आपण बौद्ध साहित्यामध्ये आनंद भंतेचं नाव नेहमी ऐकत असतो. आनंद भंते अत्यंत भगवंताचे जवळचे होते. आनंद दिसण्यासाठी अत्यंत सुंदर होते, म्हणजे एवढे सुंदर होते की असं म्हटलं आहे की आनंदाची कांती अत्यंत म्हणजे मनाला मोहित करणारी होती, सुंदर होतं. कारण अनेक जन्मापर्यंत त्यांचं ब्रह्मचर्याचं आचरण होतं, ब्रह्मचर्याचं पालन होतं आणि त्यामुळे अत्यंत ते सुकुमार होते, राजपुत्र होते. आणि एक प्रकृती नावाची एक स्त्री असते, तर तिच्या मनामध्ये ती पाणी ऐक ना, बौद्ध साहित्यामध्ये आपण बघतो स्टोरीच्या संदर्भामध्ये, तर भंते आनंद भिक्षाटन करत असतात आणि पाणी मागतात.
भोजन झाल्यानंतर तर तिला असं वाटतं मी तर चांडालिका आहे. पूर्वीच्या काळामध्ये ज्या काही पद्धती होत्या त्या पद्धतीने, आणि आपण तर मी तर चांडालिका आहे. तर भगवंत भंते म्हणतात की मला तर पाण्याची आवश्यकता आहे, तुझ्या धर्माची तर मला काही घेणं देणं नाही. कारण मनुष्य कर्माने मोठा होत असतो, मनुष्य आचरणाने मोठा होत असतो, धर्माने मोठा मनुष्य नसतो. तर अशा पद्धतीने भंतेला पाणी दिलं जातं. तर साहजिक आहे तिच्या मनामध्ये तो भाव उत्पन्न होतो की भंते खूप चांगले आहे आणि असं म्हटलंय की त्या भंतेवरती तिचं मन जातं आणि ती विवाह करायचा म्हणून आग्रह करत असते. वेगवेगळ्या प्रकारचे ते प्रयत्न सुद्धा करते. तर भगवंताकडं भगवंत भगवंत असतात. म्हणजे मनुष्याचं मन जर परिवर्तन करायचं असेल तर भगवंताची बघा फार वेगळी टेक्निकल असते. आणि त्यामुळे भगवंताकडे जेव्हा ती जाते तर भगवंत म्हणतात की मी ठीक आहे, तुला असं वाटतं ना तर मी सांगतो ते तू कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. पण काय करू भगवान? डोक्याचे केस काढून ये म्हणते. डोक्याचे केस, तिला सुरुवातीला वाटतं की अरे डोक्याचे केस, बाबा स्त्रियांना डोक्याचे केस म्हणल्यानंतर मग लय अवघड विषय आहे. ऐका, डोक्याचे केस काढणं म्हणजे फार मोठा त्याग आहे. तर ती जाते घरी, आईला सांगते, आई सुद्धा नकार देते, परंतु तिच्या मनातली भावना असते तर ती केस काढते. केस काढल्यानंतर मग भगवंत विचारतात, म्हणजे या जे शरीर आहे अनित्य ज्याला भगवंताने असं म्हटलं आहे, या अनित्यवादाचा उपदेश करत असताना अत्यंत महत्त्वपूर्ण उपदेश भगवंत म्हणजे प्रकृतीला त्या ठिकाणी देत असतात. ही जीवनाची सत्यता मग समजून सांगतात. जसं डोळे आहे, सहा आयतनापैकी हा जो डोळे आपला अवयव आहे, तर भगवंत असे म्हणतात की डोळे काय काम करते? डोळे बघण्याचं काम करते. डोळे हे बघण्याचं काम करते. पण डोळे जरी आपलं बघण्याचं काम करत असेल तर फक्त डोळे बघण्याचंच काम करत नाही, तर डोळे चांगला आणि वाईट या दोन्ही गोष्टी बघण्याचं काम करत असते. मग डोळे चांगला आणि वाईट जर बघत असेल तर चांगला आहे किंवा वाईट आहे हे काम कोण करते? हे काम कोण करते? मन करते. म्हणजे डोळे फक्त बघण्याचं काम करत असतात. डोळे हे फक्त बघण्याचं काम करत असतात, त्याला चांगलं किंवा वाईट हा निर्णय देण्याचं काम मनाचं असते. मग मन ठरवते हे चांगलं आहे किंवा हे वाईट आहे. त्यानंतर आपण कानाने शब्द श्रवण करत असतो. एखादा चांगला शब्द जर आपल्या कानावरती जर पडला तर आपल्याला अत्यंत प्रिय वाटते, आपल्याला चांगलं वाटते की अरे हा शब्द माझ्या कानावरती पडला. म्हणजे आपली जर कोणी स्तुती केली, हा खूप चांगला आहे, ही खूप चांगली आहे असं जर म्हटलं तर आपल्याला अत्यंत प्रिय वाटते. पण अपशब्द जर आपल्या कानावरती जर पडला, अपशब्द जर आपण ऐकला तर आपल्याला मात्र वाईट वाटते, दुःख होते, तर मन त्याला ठरवते. जसं गंध आपण घेत असतो, गंध जर आपण घेतला असेल तर चांगला गंध असेल, वाईट गंध असेल, तर मनुष्य अशा प्रकारचा गंध घेतो, त्याला ठरवतो मनुष्य स्पर्श. आता हे जे बाह्य झालं, परंतु याची जी सत्यता आहे, हा त्याचा गुणधर्म झाला. शरीराचा गुणधर्म स्पर्श करणे झाला, डोळ्याचा गुणधर्म बघणे झाला, कानाचा गुणधर्म ऐकणे झाला, नाकाचा गुणधर्म श्वास गंध घेणे झाला, शरीराचा गुणधर्म स्पर्श करणे झाला, ऐक ना, मन त्याच्यावरती सर्व काही निर्णय देत असते. परंतु याच्या समोरची सत्यता भगवंत असे म्हणतात की आपण स्वीकारली पाहिजे. मग अनित्य काय स्वीकारलं पाहिजे? तर डोळे फक्त बघण्याचं काम करत नाही. म्हणजे डोळे जरी दिसण्यासाठी छान दिसत असतील आपल्याला, तरी सुद्धा डोळे कशाचं घर आहे? कशाचं आहे? अश्रूंचं घर आहे ना, अश्रूंचं घर आहे. सकाळी सकाळी उठल्याबरोबर डोळे पहा बरं, ऐक ना, एकदम म्हणजे आपल्या डोळ्यामध्ये अनेक प्रकारची घाण सुद्धा येत असते. भगवंत म्हणतात की प्रकृती हे बघ, हे डोळे सुद्धा घाणीचं साम्राज्य आहे. आता सध्या व्हायरल आहे बघा, सर्दी सर्दी झाल्यामुळं नाक कशाचं आहे? घाणीचं घर आहे. कान कशाचं आहे? घाणीचं घर आहे. तोंड सुद्धा घाणीचं घर आहे. म्हणजे हे जे शरीर आहे, शरीराबद्दल जर आपण अनित्य भाव जर जाणून घेतला, समजून घेतला, तर प्रकृतीला सांगताना भगवंत असे की नेमकं तुला काय आवडलेलं आहे, तू जे आवडलं असं म्हणते तर नेमकं काय आहे? हे जे संपूर्ण शरीर आहे, हे संपूर्ण शरीर हे घाणीचं साम्राज्य आहे. वेगवेगळ्या प्रकारचे 32 प्रकारचे अवयव या शरीरामध्ये आहेत आणि ते सर्व काही घाणीचं साम्राज्य आहे. हा अनित्यवाद सिद्धांत समजून घेण्यासाठी भगवंताने हा सिद्धांत सांगितला. मग असं नाही की हे शरीर फक्त घाणच आहे. भगवंत असे म्हणतात की या नश्वर शरीराने आपण कुशल कर्म सुद्धा करू शकतो आणि या नश्वर शरीराने आपण पुण्यकर्म सुद्धा करू शकतो, कुशल कर्म करू शकतो, पाप कर्म सुद्धा करू शकतो मनुष्य. आणि त्यामुळे हे नश्वर शरीर आहे, म्हणजे शरीर जसं आता आपलं सुद्धा मनुष्याचं, सर्वसामान्य मनुष्याचं शरीर आहे, रूप आहे, भगवंताचं सुद्धा रूपच आहे. पण भगवंताच्या शरीराची पूजा करतो आपण. का पूजा करतो? शरीर तर शरीर आहे मनुष्यासारखं, भगवंताचं सुद्धा मनुष्यासारखं शरीर आहे. बाबासाहेबांची आपण पूजा करतो किंवा एखाद्या महापुरुषांची आपण पूजा करत असतो. म्हणजे शरीर जरी मनुष्याचं सारखं जरी असेल तर कर्मरूपाने त्या शरीराला श्रेष्ठत्व प्राप्त होत असते. आणि त्यामुळे सातत्याने जीवनाच्या अनित्यतेला तर आपण समजून घेतलं पाहिजे, परंतु त्या अनित्यच्या सिद्धांना समजून घेत असताना त्याच्याद्वारा जे आपण कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, चांगले कर्म करत असतो, या जीवनाला आपण समजून घेतलं पाहिजे. अरे जीवन तर माझं क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे, मी आज ना उद्या म्हणजे मृत्यूला प्राप्त होणारच आहे, तर मग मी राग का करू?
मी द्वेष का करू, मी मोह का करू, मी दुसऱ्यांबद्दल वैरत्वाची भावना का मनामध्ये निर्माण करू? मी प्रेमाने, आपुलकीने, जिव्हाळ्याने, ममत्वाने एकमेकांसोबत अत्यंत चांगल्या प्रकारचा व्यवहार करून मी माझं जीवन जगण्याचा प्रयत्न करेल. असा मनुष्याने सातत्याने बघा प्रयत्न केला पाहिजे, कारण जीवन फार क्षणभंगूर आहे. जीवन तसं अनमोल सुद्धा आहे, फार महत्त्वपूर्ण जीवन आहे. आपण अनंत आणि असीम पुण्यकर्म, कुशलकर्म केल्यानंतर मनुष्याचं जीवन आपल्याला प्राप्त होत असते. अनंत पुण्याच्या बलाने हे मनुष्याचं जीवन आपल्याला प्राप्त होते. कारण पशुमध्ये आणि मनुष्यामध्ये तफावत आहे. पशूंना विवेक नाही, ज्ञान नाही, प्रज्ञा नाही, परंतु मनुष्याला मात्र ज्ञान आहे, विवेक आहे, प्रज्ञा आहे. चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, आपल्या हिताचं काय, आपल्या सुखाचं काय, आपल्या कल्याणाचं काय, काय केल्यामुळे मला सुख लाभेल आणि काय केल्यामुळे मला दुःख लाभेल, याची भावना, याचं चिंतन मनन मनुष्याच्या मनामध्ये मनुष्य करू शकतो किंवा त्याला समजू शकतो, जाणू शकतो. आणि त्यामुळे सातत्याने आपल्या जीवनाचं महत्त्व आपण जाणलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की अरे मला माझ्या पुण्यकर्मामुळे, माझ्या मातापित्यांच्या पुण्याईमुळे हा मनुष्य देह प्राप्त झालेला आहे आणि हा मनुष्य देह जर मला प्राप्त झाला तर मी खूप चांगल्या प्रकारचे कायेने कुशल कर्म, वाचेने कुशल कर्म आणि मनाने कुशल कर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी कधी प्राण्यांची हिंसा करणार नाही, मी कधी चोरी करणार नाही, मी कधी अकुशल कर्म करणार नाही, मी कधी खोटं बोलणार नाही, निंदानास्ती करणार नाही, चाडी चुगली करणार नाही, व्यर्थ बडबड करणार नाही, मी कुणाचा राग, द्वेष, लोभ, मोह, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या आदी विकार मनामध्ये निर्माण करून मी जीवन जगणार नाही. अत्यंत प्रेमाने, आपुलकीने, जिव्हाळ्याने, मैत्री भावनेने मी माझं जीवन जगण्याचा प्रयत्न करेल. असं जर मनुष्याने आपल्या मनामध्ये जर भाव निर्माण केला तर आपल्या जीवनामध्ये उत्पन्न होणारे जे काही दुःख असतात त्या सर्व प्रकारच्या दुःखाला आपण नष्ट करू शकतो, नाहीसं करू शकतो. कारण आपलं जीवन क्षणभंगूर आहे, आपण मृत्यूला प्राप्त होणार आहोत आणि त्यामुळे या श्रेष्ठ सत्याचा आपण स्वीकार केला पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे आणि बुद्ध धम्म संघाला अनुसरून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये सरदार परिवाराने अत्यंत सम्यक श्रद्धेतून बाबांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने हे जे कुशल कर्म, पुण्यकर्म केलं आहे, या कुशल कर्माच्या बलाने, पुण्यकर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने बाबाच्या निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंध यांना सुगती प्राप्त हो. आपणा सर्वांना आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.